मित्रांनो, बघू शकता आज आपण राहुल भाऊच्या दावणीवरती आलो आहेत आणि आज त्यांच्याकडे भरपूर सारा माल आपल्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे. तर आपण त्यांच्या किमती जाणून घेऊ, काय काय रेटच्या म्हशी आहेत. आणि भाऊकडे आज बघू शकता सात आठ दहा म्हशी शिल्लक आहेत टोटल म्हशींचे आपण रेट. नमस्कार राहुल दादा, झाली खरेदी विक्री?
नमस्कार दादा. हा, विक्री झाली आज. अं, आंबेजोगाईचे शेतकरी आले होते, त्यांनी आपल्याकडून तीन म्हशी खरेदी केल्या.
हां हां
आता एक जस्ट एक अं, पंधरा मिनिटं झाले भरून दिले त्यांना.
भरून दिला का दादा?
आता आपल्या युट्यूब चॅनलवरतीच बघून आले होते.
हां हां तर आपल्याकडे किती शिल्लक आहेत आता टोटल?
आज अं, सहा सात म्हशी आहेत, दहा बारा म्हशी होत्या.
हां
काही म्हशी विकल्या, काही लातूरवाल्यांनी दिल्या, काही अं, आंबेजोगाईवाल्यांनी नेल्या. आता पाच सहा म्हशी आहेत.
दादा, ही आपलीच आहे ना?
आपली ती जाफर क्रॉसमध्ये दादा, जाफर मुर्रा
क्रॉसमध्ये का? मुर्रा क्रॉसमध्ये जाफर बघू शकता तुम्ही, थोडी जाफर सारखी पगडी आणि मुर्रा सारखी रिंग मिक्समध्ये.
मागून दाखवू शकता. त्याची चौदा लिटरची कॅपॅसिटी,
किती मिल्क कॅपॅसिटी म्हणले?
चौदा लिटरची क्षमता आहे. एक तासभरात जाऊन जाईल म्हैस.
तासभरात का?
जा तासभरात हे फुगा फुटला आता तासभरात जाणून जाईल म्हैस.
मित्रांनो बघू शकता एक तासभरात जाणून जाईन खाली होणार आहे. काय किंमत म्हणले?
तिच्या सांगायला एक लाख पंचवीस हजार रुपये दादा, शंभर टक्के होणार.
कमी जादा?
मग ही म्हैस तुम्हाला एक दहाला भेटणार आल्यानंतर समोर आल्यानंतर.
मित्रांनो म्हैस बघा व्हिडिओच्या माध्यमातून एकदम वस्तू आहे मापात आणि थोडी क्रॉसमध्ये, हीच किंमत थोडी मापातच सांगितली. जर खरेदी काय दुसऱ्या वेताला आहे भाऊ, चालतं.
आणि दुसऱ्या व्यताची, दुसऱ्या व्यताला आहे.
पुढचं?
ही तिसऱ्या व्यताची म्हैस जनलेली, आठ दिवस अं, खाली झाले, आठ दिवस झाले.
हां, आठ दिवस झाले का?
हा अं, खाली तिला टोन जाईल.
काय आहे खाली? टोन काय का?
हा, तिच्या सांगायला एक लाख पाच हजार रुपये दादा.
एकंदरीत काय किंमत होईल बरं याची? जातीला एकदम क्वालिटी. एक लाख पाच हजार रुपये सांगायला, फायनल फायनल
फायनल पंच्याण्णव हजार रुपयाला शेतकऱ्यांना देऊ आपण आल्यानंतर.
पंच्याण्णव हजार रुपयात मित्रांनो बघू शकता अशी मापात म्हैस तेरा लिटरच्या गॅरंटीत पंच्याण्णव हजार रुपये किमतीत तुम्हाला बाजारात कुठंच म्हैस अवेलेबल होणार नाही, राहुल भाऊकडे अवेलेबल होणार.
तेरा लिटरची गॅरंटी देऊ आपण शेतकऱ्यांना. सध्या पोटामध्ये हिच्या तिसरं आहे, तिसऱ्या व्यताला आहे आता सध्या म्हैस.
हां हां दादा, ही पुढची ही कोणत्या जाती
ही पण मसान जातीची आहे.
मसन जाती मित्रांनो बघू शकता, क्रॉस आहे.
हा, मुर्रा मसानमध्ये, मुर्रा मसान हा क्रॉसमध्ये थोडीशी.
हां, तर हिची काय किंमत सांगितली?
पण <clears throat> हिच्या सांगायला एक लाख पंधरा हजार रुपये.
किती दिवस टाईम आहे खाली व्हायला?
एक आठ दहा दिवस टाइम आहे तिला, आठ दहा दिवस टाइम.
आठ दहा दिवस टाईम आहे खाली व्हायला. चालतंय.
आणि म्हैस पण चांगली आहे, म्हैस अंगावरती चांगल्यापैकी तयार आहे म्हैस. कारण की आपल्याकडे दुसरा टाइम आहे म्हैस येण्याचा, आपण भाकड दिली होती आपण.
हम्म हां चालतंय. काय किंमत म्हणले?
तिचे सांगायला एक लाख पंधरा हजार रुपये तिचे,
एक लाख पंधरा. हे एक लाखात फायनल होईल का?
पण एक पाच लाख रुपये, पण एक पाच लावेल फायनल.
एक एक पाचला फायनल होणार आहे मित्रांनो बघू शकता. दुधाची कॅपॅसिटी चौदा लिटरची म्हैस एकदम गॅरंटेड आहे. आणि वेताला तिसऱ्यांदा एक दुसऱ्यांदा आहे,
तिसऱ्यांदा आहे सध्या पोटामधलं तिसरं आहे.
तिसरं आहे पोटातलं.
हे जे खाली होईल ते तिसरं वेत खाली होणार.
आणि ही आपल्या घरगुती सांभाळलेली म्हैस राहुल भाऊकडं ती ती विक्रीसाठी आपल्याकडे अवेलेबल आहे. आता पुढची ही टिकल्यावाली म्हैस.
ही म्हैस तिसऱ्या वेताची नाही अजून का पण आहे.
हा, खाली झाली.
एक तीन चार दिवस खाली व्हायला टाइम आहे तिला, तीन चार दिवस टाइम आहे खाली.
हा का? हा, तर काय सांगितलं बरं हिची किंमत?
हिच्या सांगायला लाख रुपये, सांगायला लाख रुपये, पण समोरासमोर आल्यानंतर नव्वद हजार रुपये शेतकऱ्यांना देऊन टाकू.
लाख रुपये का? दूध किती देईन? बारा बारा प्लस.
दूध बारा प्लस देईन, बारा लिटर देण्याची क्षमता आहे तिची.
चालतंय. मग दादा पुढची
ही म्हैस वेलेली, अर्धी खाली केलेली आहे.
वेलेली आहे का?
वेलेली.
अर्धी खाली गेली. मित्रांनो, बघू शकता, शिंगडी पगडी एकदम गरगरीत आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिला स्क्रीनवर, तुम्ही येऊन खरेदी करू शकता. तर हिचे काय सांगितले?
तिचे सांगायला एक लाख पंधरा हजार रुपये.
एक लाख पंधरा हजार रुपये. मित्रांनो, फायनल फायनल कुठं होणार आहे?
फायनल एक लाख पाच हजार रुपयाला फायनल होईल म्हैस.
एक लाख पाच हजार फायनल होणार. खाली वेलेली.
म्हैस मोठ्या मापाची आणि मुर्रा म्हैस.
मुर्रा म्हशी, दुधाची गॅरंटी?
दूध चौदा लिटरची गॅरंटी.
चौदा लिटरची गॅरंटी. ह्या रेटमध्ये मित्रांनो म्हशी तुम्हाला बाजारात भेटणं अवेलेबल होणं मुश्किल आहे. आता सध्या एकदम भारी रेटमध्ये ते देऊ राहिलेत. त्यांच्याकडे माल शिल्लक आहे, आठवडाभर तुम्ही येऊन खरेदी करू शकता.
आठवडाभर म्हणजे आपण अं, कधी जरी आले शेतकरी आपल्याला फोन करून, अं, काही शेतकऱ्यांचा शुक्रवारचा बाजारच्या वेळेस जमत नाही, काही सुट्ट्या बघून येतात. आडमध्ये कधी जरी आले तरी आपल्या फार्मवरती माल अवेलेबल असतो, काही अडचण नाही.
आपल्याकडे टोटल म्हशी विक्रीसाठी होत्या.
सगळ्या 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 आपण म्हशी खेळण्यावरतीच घेऊन ठेवत असतो, काय अडचण नाही. आणि आपण देताना पण एकदम अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीमध्ये आपण देत असतो.
चालतंय दादा, कॉन्टॅक्ट नंबर द्या.
शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची आपल्या दावणीवरती तरी फसवणूक होत.
कॉन्टॅक्ट नंबर द्या.
आपला नंबर ऐंशी सत्याऐंशी तेवीस पंच्याण्णव बेचाळीस.
चालतंय, धन्यवाद दादा.